समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
सध्या आमचे क्षेत्र मुरगुड परिसरामध्ये वीस ते पंचवीस एकर असे एकूण क्षेत्र आहे. त्याखाली पंधरा ते वीस एकर दरवर्षी आमची ऊस शेती असते. आम्ही बारामती येथील प्लांट पाहिला व त्या पद्धतीने रोपे विकसित करण्यासाठी आम्ही येथे दोन एकर आम्ही लागण केलेली आहे. टिश्यू कल्चर बियाणे आहे आमचे. लागवडीसाठी युरिया, प्लांटो दाणेदार, प्लांटोमिन तसेच आळवणीसाठी ॲक्टिफर पेस्टिम इत्यादींचा वापर केलेला आहे. दुसऱ्या आळवणीसाठी प्लांटो ड्रिप, प्लांटोरायझा याचा वापर केलेला आहे. याचा उपयोग मला वीस दिवसापासून आम्हाला फुटवे दिसायला चा-, सुरुवात झाली. वीस ते पंचवीस फुटवे प्रत्येक गड्ड्याला दिसू लागले. गेल्या वर्षी आम्ही शेतीमध्ये प्रत्यक्ष सुरुवात केली वैयक्तिक मी, त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा पारंपरिक पद्धतीनं शेती करताना अंतराचं काही माप नाही, सऱ्यांचं काही माप नाही, त्यामध्ये फुटव्यांची संख्या कमी अधिक प्रमाणात होती. काही ठिकाणी चार पाच, काही ठिकाणी पाच सहा इतकेच होती आणि उन-, उंची कमी दहा पंधरा पेरे किंवा पंधरा ते वीस जास्तीत जास्त तोडणी होईपर्यंत बारा महिन्यापर्यंत असायची. प्लांटो कृषी तंत्र वापरल्यापासून आम्हाला त्याचा पहिल्यापासूनच रिझल्ट दिसायला चालू झाला. आत्ता तजेलदार व उत्कृष्ट दर्जाचे बारा ते तेरा व किमान ऊस मिळतात. आता त्यांची उंची साधारणतः पहिल्यापेक्षा आठ ते दहा पेरं वाढलेली दिसतात. आता सध्या नऊ महिन्याचा ऊस असून वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस पेरांच्यावर ऊस आहे. साधारणतः अंदाजे ह्या वयोमानानुसार आम्हाला साधारणतः गुंठ्याला एक टन प्रमाणे हा तरी हा ऊस पडेल असा अंदाज आहे. बारा महिन्यापर्यंत हा जर ऊस गेला असता तरी आम्हाला दीड टनापर्यंत सहजासहजी आहे त्या खर्चामध्ये आहे त्याच पद्धतीनुसार मिळाला असता. पूर्वी साधारणतः ह्याच वयोमानाला व ह्याच पद्धतीनुसार पंधरा सोळा सतरा ते अठरा जास्तीत जास्त वीस इतकेच फुटवे निघायचे, अ, फुटवे व पेरांची संख्या निघायची. सध्या हा ऊस आम्ही कारखान्याला न पाठवता ऊस रोपवाटिकेसाठी याचा बेण्याचा वापर करत आहे. साधारणतः एक टनापासून आम्हाला आठ ते नऊ हजार बेणे अपेक्षित आहेत. अशा पद्धतीने आम्ही आठ हजार जरी धरले तरी सहा लाख ते सात लाख रुपये या प्लॉटमधून निघू शकतात. पूर्वी साधारण लागणीनुसार उत्कृष्ट दर्जाचे किंवा इतर पद्धतीनुसार केलेल्या बेण्यानुसार बेण्याचे उगवण क्षमता फार कमी होती. साधारणतः तीस चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्क्यापर्यंत याची उगवण व्हायची. पण आता साधारणतः, अ, ढगाळ वातावरणानुसार ऐंशी ते नव्वद टक्के याची उगवण होत आहे. तसेच रोपे तजेलदार, काळोखी चांगली धरलेली, अ, काही फवारणी न करता, औषध पाणी न करता दणदणीत रोपे व चांगली उत्कृष्ट दर्जाची आहेत, शेतकऱ्यांच्या पसंतीची आहेत. पारंपरिक पद्धतीने, अ, रोपांचे बेणे वापरून जर आम्ही दोन एकरामध्ये जर आम्ही बियाणे प-, तयार केले असेल तर आम्हाला साधारणतः साडेतीन ते चार लाखपर्यंतच बेणे मिळाले असते. पण आता वाढीव उत्पादनामुळे आम्हाला साधारणतः दोन लाख ते अडीच लाख, आम्ही साधारणतः दोन लाखच धरू, याच्यापासून साडेतीन लाख ते चार लाख रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे, तेही दहा महिन्यामध्ये. साधारणतः दोन महिने आधी माझं क्षेत्र रिकामं होईल, तसेच चार लाख रुपये अधिकचे उत्पादन होईल.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.